नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण आज 32 चेस्टमध्ये दोन ब्लाऊज कटिंग करणार आहोत कटोरीमध्ये. तर एकाच व्यक्तीचे दोन्ही ब्लाऊज आहेत, तर आपण एक सोबत त्याची कटिंग करणार. आणि तुम्हाला मी ब्लाऊज पीस, हे दोन्ही आहेत ब्लाऊज पीस. तर खूप सुंदर याची कटिंग होणार आहे आणि स्टिचिंग पण. आणि एकसारखंच मी याला अस्तर घेतलं आहे, तर मी याला अगोदर इस्त्री करून ठेवली. आता हे दोन्ही पण आपण 90-90 पॉईंट कट केलं आहे अस्तर आणि चेस्ट आहे 32 साईज. तर 32मध्ये आपण 90 इंच, सॉरी, 90 पॉईंट आपण कटिंग केली अस्तरची. आणि याला पण आपण इस्त्री करून घेतली, म्हणजे आपली कटिंग एकदम व्यवस्थित. तर आता कटिंग पूर्ण बघा आणि कटिंगबद्दल तुम्हाला जर काही कमेंट असेल तर नक्कीच कमेंट करा. माझे कटिंग व्हिडिओ फेसबुकला चांगले चालतात, लाईक पण येतात आणि कमेंट पण येतात. तर असंच यूट्यूबला पण सपोर्ट करा, कारण तुम्ही जर सपोर्ट केला तर मला कामामध्ये इंटरेस्ट जास्त वाटतो. कारण भरपूर सारी गर्दी असताना मी तुम्हाला शेअर करते, हर एक काम माझं शेअर करते, कारण भरपूर सारी गर्दी तुम्हाला मी दाखवतेच. हे बघू शकता, त्याच्यामध्ये टोटल सगळं काम हे कॅरीबॅगमध्ये जेवढं आहे तेवढं, वरती पण तेवढंच, हे चेअरवर जेवढं ठेवलं आहे तेवढं अजून आपल्याला भरपूर सारी मेहनत असते. तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्याला यूट्यूब जसं आपण फेसबुकला पुढं घेऊन चाललं आहे तसं यूट्यूबला पण पुढं घेऊन चालला. तर कंटिन्यू करा, आपण याची कटिंग दाखवते. चला तर आपण बघूया आता ब्लाऊज कटिंग. तर आपण कमी वेळामध्ये हे दोन ब्लाऊज कटिंग करणार आहोत. हे दोन्ही ब्लाऊज पीस, ब्लाऊज झाल्याच्या नंतर मी तुम्हाला त्याचा पण नक्कीच व्हिडिओ दाखवणार. हे टोटल आपण इस्त्री करून घेतोय. हर एक ब्लाऊज कुठला पण जर शिवायचा असेल तर इस्त्री करून घ्या, म्हणजे व्यवस्थित कटिंग होऊन जाते आपली. 90 पॉईंट कपडा घेतला आहे, परत एकदा सांगते. एकसारखा आहे का नाही आपण चेक करू. मी अस्तरमध्ये डॉलरचाच कपडा वापरते. आता इथं आपल्याला एकसारखं वाटत नाही, तर मग मी याची कटिंग करून घेणार. स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का आपण कशा पद्धतीने कटिंग करतोय. कारण काय होतं, बरेच जण नवीन असतात आणि मग त्यांच्या लक्षात येत नाही. तर आपण जसा कटिंग व्हिडिओ टाकलाय त्यानुसारच, कटिंग केलं त्यानुसारच मी टाकून देते, अपलोड करते. कारण काय होतं, एडिट जर करायचं बोललं तर व्हिडिओ फास्ट होतो आणि ते बऱ्याच जणांच्या लक्षात येत नाही. तर आपण अशा पद्धतीने याची कटिंग करू. कस्टमरची हाईट भरपूर कमी असल्यामुळं शिवून ब्लाऊज 12.5 इंचाचा आहे, तर आपण याच्यामध्ये 13.5 इंचाचा घेऊया. तुम्ही उंचीमध्ये वाढवू शकता.
हाईट कमी असल्यामुळं प्रॉब्लेम आहे. आणि उंच चेस्ट आहे 32, तर 32ला आपण 5.5 जरी घेतलं तरी पण चालते. शोल्डर घेतले 5.5 इंच, आपण 5 इंच मोंड्यासाठी घेऊ आणि 8 इंच हा आपला चौथा भाग येतो. त्याच्यामध्ये आपण 2 इंच कंपल्सरी लुजिंग ठेवायची. ब्लाऊज कुठला पण असू द्या, 2 इंच कंपल्सरी ठेवा. आता हे जे माप बसते याच्यामध्ये आपण हे जे माप बसले याच्यामध्ये आपण अर्धा इंच कमी करून जरी कमरेचं माप काढलं तरी बरोबर येऊन जातं. पण माझ्याकडे कमरेचं माप आहे कस्टमरचा 27.5 इंच आहे, तर 27.5चा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. 27.5चा जो काही चौथा भाग येईल, जवळजवळ 7 इंच जरी धरलं तरी चालते, थोडंफार पॉईंटमध्ये फरक आला. आणि याच्यामध्ये 2.5 इंच मिक्स करा. 1.5 इंचावर आपण एक मार्किंग केली. आता 1 इंच आपलं टक्स मार्किंग जाते पाठीमागचं आणि 1.5 इंच आपले शिलाई मार्जिन, याच्यासाठी आपण 2.5 इंच टोटल घेतलंय. आता मधून आपण एक लाईन आखली, अर्धा इंच आपण थोडंसं पाठीमागं आलोय, एक आपल्याला तिरकी लाईन द्यायची. आपण एक सोबत भरपूर सारे ब्लाऊज कटिंग करू शकतो, फक्त माप एकसारखं पाहिजे. 1.5 इंच, 1.5 इंचावर एक मार्किंग आणि 1 इंचावर फ्रंट मार्किंग, अशा पद्धतीने आपण हा आकार देऊन घ्यायचा आहे. आता 2 इंच आपण गळ्यासाठी घेऊ, 2 घ्या किंवा 2.25 घ्या, 2.25 घेऊया. गळा आहे कस्टमरचा 9 इंचाचा, गळा आहे 9 इंचाचा, तर आपण याच्यामध्ये 9.5 घेऊया. वरती 2.25 घेतले तर खाली आपण 2.75 घेऊ, म्हणजे थोडासा गळा खालच्या साईडने ब्रॉड होऊन जाईल आणि व्यवस्थित दिसेल. अशा पद्धतीने आपण याची आता कटिंग करू. पाठीचा भाग हा पूर्ण आपला आखून झालाय. आता आपण याची कटिंग करू. तुम्ही टाचन पिनचा वापर जरी केला तरी चालतंय, हालचाल होणार नाही. आता मी जागेवर कपडा पलटी केला, कारण आपल्याला हा भाग पूर्ण याच्यामध्ये घेता येतो. आता जसं आहे तसं आपण आखून घेणार सगळं.
आपल्याला थोडंसं प्रेस जरी केलं तर आपल्याला समोरचं मोंडा गळ्याचे पॉईंट लक्षात येऊन जातील, पाहू शकतात. आणि नंतर आपण अर्धा इंचाची मार्किंग करून अशा पद्धतीने आकार दिलाय. आता आकार दिल्याच्या नंतर आपल्याला गळा घ्यायचा आहे. आता जेवढा गळा घेतला तेवढाच आपल्याला गळा घ्यायचा आहे. तर आपण परत एकदा गळा किती घेतलाय ते चेक करते मी. 2.5 इंच गळा घेतलाय तर आपण 2.5 इंचाच गळा घेऊ. फ्रंट गळा घ्यायचा आहे आपल्याला 6.5 इंचाचा. 6.5 इंचाचा घेतल्याच्या नंतर आपण याला आकार देऊन घेतला. आता कस्टमरची क्रॉस पट्टी आहे 2 इंचाची, तर आपण 2 इंचावर एक मार्किंग केली कारण हाईट कमी आहे. आणि नंतर आपण याला आकार देऊन घेऊ. थोडासा आपण आकार देऊन घेतला. उंचीमध्ये आपण 0.75 इंच खाली वाढवतोय, मी हर एक व्हिडिओमध्ये सांगितलंय, कारण क्रॉस पट्टीमध्ये आपण जास्त घेतलं 0.75 इंच तरच आपली समोरची उंची परफेक्ट बसून जाते. आणि याच्यावरच जर घेतलं तर उंची ही पुढची कधीच व्यवस्थित बसणार नाही, कारण कमी होऊन जाईल. आता आपण कटोरी टाकूया 5 इंचाची. 5 इंचाची कटोरी टाकल्याच्या नंतर सरळ आपल्याला एक लाईन आखून घ्यायची आणि कटोरीला आकार आपल्याला व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार आकार देऊ शकतात. तर हे जरी माप चेक केलं अडीच जिथं येतं तर त्यानुसार जरी माप टाकलं तरी चालतंय. हे दोन्ही याचं अंतर 2.5 इंच आलं पाहिजे, याच्यानुसार पण कटिंग व्यवस्थित होऊन जाते आणि फिटिंगला पण ब्लाऊज व्यवस्थित बसतो. तर मी हर एक व्हिडिओमध्ये सांगितलंय, जे मी काम तुम्हाला दाखवते मी ते सगळं काम कस्टमरच्या कामावर दाखवते, वैयक्तिक काम कोणतंच नाही आहे. तर व्हिडिओ काळजीपूर्वक लक्षात घ्या आणि तुम्ही पण याच्यानुसार जर कटिंग केली तर नक्की तुम्हाला पण हर एक काम सोपं पडेल. आणि जेवढे तुम्ही पेपर कटिंग करता तेवढी आपल्याला कशावर पण कटिंग करू द्या, डायरेक्ट आपल्याला डायरेक्ट कटिंग करायला येऊन जातं, तुमच्याच लक्षात पण येणार नाही. 32 मध्ये आपली कटोरी ही पूर्ण रेडी झाली, पाहू शकतात. 32 साईजमध्ये आपली कटोरी तयार झाली. तर तुम्ही आता जे आपल्याला अगोदर आपण बाही कटिंग करून घेऊ आणि बाही कटिंग झाल्याच्या नंतर थोडासा कपडा खालीवर आहे तर आपण जी खालची साईड आहे तिला अगोदर आपण 4 फोल्डमध्ये करून घेऊ.
आता याच्यामध्ये बाही आहे 3.5ची, तर आपण 4.5वर मार्किंग करू. 1 इंच आपल्याला जास्त घ्यावं लागतं. आता मी बाहीची डिटेल देत नाही बसणार, कारण मी याच्या अगोदर पण अपलोड केलेले आहे व्हिडिओ. भरपूर साऱ्या ब्लाऊज कटिंगमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगितली. आता आपण जी छोटी कटोरी होती ती पूर्ण आखून घेतली. आखून घेतल्याच्या नंतर आता मी हिला उचलून घेते. पाहू शकतात डबल फोल्डमध्ये कपडा आहे. आता हा जो सेंटर आहे आतला त्याचा मधला पॉईंट काढला, तिथून 1 इंच खाली घेतलं, इथपासून 1 इंच खाली आणि इथपासून 1 इंच खाली, अशानुसार आपण याला जोडून घेतलं आणि मग याची झाली कटोरी तयार. तर तुम्हाला ब्लाऊज कटिंग कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. अशाच पद्धतीने मी याची ही कटोरी पूर्ण काढते. साईज कोणती पण असू द्या, आपल्याला हीच पद्धत वापरावी लागते. तर ही झाली आपली कटोरी 32 साईजमध्ये. तुम्हाला कसं वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.